आज आपण पाहतोय पंधरा मिनिटात तयार होणारं आणि वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं, जे जेवणाची चव वाढवतं आणि खायला अप्रतिम लागतं. दिसायला सुद्धा बघा किती सुंदर आहे, असं छान बनतं. तर त्यासाठी मी लिंब घेतलेत, पंचवीस लिंब घेतलेत. घरच्या झाडाचे असल्यामुळे काही लिंब पातळ सालीचे आणि काही जाड सालीचे आहेत. पण तुम्हाला जर लोणचं बनवायचं असेल लिंबाचं तर त्याच्यासाठी अशी पातळ सालीचे लिंब घ्या. असं दाबून बघितलं की कळेल तुम्हाला. स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने आपल्याला पूर्ण पुसून क्लीन करून घ्यायचे. पाण्याचा अंश जराही राहिला नको, म्हणजे लोणचं आपलं वर्षभर छान टिकतं. तर ह्याच्या आपल्याला लिंबाच्या एका लिंबाच्या आठ फोडी करून घ्यायच्या. तर हे बघा, अशा एका लिंबाच्या आठ फोडी करायच्या आहेत. आणि ह्याचा आता मी बिया पण काढून घेणार आहे बाजूला. तर बिया ह्याच्यामध्ये राहिल्या ना तर थोडासा कडवटपणा येतो, म्हणजे दाताखाली आल्या की कडू लागतात, म्हणून बिया काढून घ्यायच्या. आता मी घेतलेल्या लिंबामध्ये जास्त बिया नाही निघल्या, थोड्याच निघल्या. तर मी सगळ्या बिया काढून घेतल्या, अशा फोडी छान कट करून घेतल्या.
चला तर आता मस्त असं लोणचं बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी कुकरचा डब्बा घेतला आहे, पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे, पाण्याचा एकही टिपका नको आहे, म्हणजे वर्षभर लोणचं आपलं टिकेल छान. आणि आपण जी भांडी वापरतो त्यालाही पाणी नको आहे. तर मी दोन्ही कुकरच्या डब्यामध्ये थोडं थोडं लोणचं टाकलं आहे. आता मी पंचवीस लिंबाचं लोणचं घेतलं आहे, त्याचंच मी प्रमाण तुम्हाला सांगते. आणि वरच्यासुद्धा डब्याला छान झाकण लावून पॅक करायचं आहे. इथं मी कुकर अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये पाणी टाकले दोन ग्लास आणि त्याच्यामध्ये हे डब्बे ठेवून घेते आहे. आणि आपल्याला त्याच्यावरती झाकणसुद्धा पॅक झाकायचं आहे, अजिबात जाणार नाही याची काळजी घ्यायची.
लोणच्यामध्ये पाणी.
कुकरचं टोपण लावून दिलं आहे आणि आपल्याला ह्याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इकडं मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ टाकली आहे. मोहरीची डाळ इथं मी दोन मोठे चमचे घेतली आहे. त्यानंतर जिरे घेतली आहे, जिरे पण त्याच्यामध्येच भाजायला टाकते. नंतर बडीशोप घेतली आहे, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरं आणि हे मेथीचे दोन तीन दाणे आणि छान हे भाजून घेतले बघा. आणि ह्याची मिक्सरमध्ये पूड बनवून घेते आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. सहा शिट्ट्या झाल्यानंतर काढले मी. आणि हे जे तुम्हाला पाणी याच्यामध्ये दिसते हे लिंबाचंच पाणी निघलेलं आहे. आता कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी टाकून घेते. आणि थोडंसं गरम झाल्यानंतर म्हणजे बघा ह्याला उकळी फुटायला लागल्यानंतर ह्याच्यामध्ये साखर टाकते. आता साखर मी किती घेतली आहे तर अर्धा किलो लिंब असली तर अर्धा किलो साखर घ्यायची, वजनी माप तुम्ही घेऊ शकता.
आता ही साखर
आपल्याला छान अशी लिंबामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आता मी घरीच बनवलेलं लाल मिरच्यांचं तिखट झणझणीत आहे हे टाकते दोन चमच. आणि नंतर ह्याच्यामध्ये हळद टाकली अर्धा चमचा, नंतर मीठ टाकते, मीठ थोडंसं जास्त टाकते दोन चमचे. आणि आपण कुटलेला मसाला तो पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे, टाकते आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जी साखर आपण टाकली आहे ना, आता ती पाणी म्हणजे साखरेचं पाणी सुटलं आहे आणि पातळ असं हे लोणचं आपलं तयार झालं आहे. तर आपल्याला ही पातळ कन्सिस्टन्सी याची अशी घट्ट होईपर्यंत छान एक तारी पाक येईपर्यंत मस्त असं हे लोणचं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं लोणचं खायला तयार आहे. तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. लोणचं भरण्यासाठी कोरडी भरणी घ्या, ज्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नको आहे. तर मस्त असे आपलं लोणचं तयार आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. बाय.